राज्य रस्ता 219 कोद्री रोड गंगाखेड रेल्वे गेट क्रमांक 17 त्या रेल्वे गेटचा प्रश्न कधी सुटणार? दर 15 ते 20 मिनिटाला मालगाडी, पॅसेंजर गाडी, रेग्युलर गाड्या, साप्ताहिक गाड्या, याच्यामुळे गंगाखेडची जनता गेटच्या वरती त्रस्त झालेली आहे. त्याच्यावर तात्काळ मार्ग काढा आणि रेल्वे प्रशासन, बांधकाम विभाग, राज्याचे बांधकाम विभाग मंत्री, मुख्यमंत्री साहेब त्या जिथून पाहत असताना लाईव्ह थेट जनतेचा कर्णधार न्यूज चॅनल हे दर्शे दाखवित आहे. आज ट्रॅफिक किती जाम आहे, बाजारचा दिवस आहे, नामांकित शाळा आहेत, कोर्ट आहेत, पंचायत समिती, तहसील, तसेच सोयाबीन मिल, साखर कारखाना, MIDC, सौर ऊर्जा प्रकल्प, नामांकित शाळा, ITI college, जिल्हा उपाधिकारी कार्यालय, उप जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर ऑफिस, सर्व जेवढे ऑफिस आहेत ह्या रेल्वे गेटच्या वरी आहेत. झालेले काम तात्काळ, मंजूर झालेले तात्काळ काम मार्गी लागावे अशी जनतेच्या विचार करीत आहे की जनता की कधी हे मंजूर झालेलं काम कधी चालू होईल आणि आम्हाला त्या गेटपासून कधी मुक्तता होईल. तसे धूळ आजूबाजूच्या दुकानामध्ये टोपल्यांशी धूळ जात आहे या ट्रॅफिकमुळे दुकानवाले परेशान आहेत.
रुग्णवाहिका अडकली आहे.
हा, रुग्णवाहिक गाडी अडकलेली आहे. अनेक प्रश्न आहेत. लातूर राज्य रस्ता 219 लातूर हायवे रोड, या रोडवर दर 10 मिनिटाला ट्रॅफिक, रुग्ण कोणी अटॅक आलेला आहे, पॉयझन झालेला आहे, असे पेशंटसुद्धा इथं बरेच दगावलेले आहेत ह्या गेटवर.
नेते घरात बसून आहे.
लोकप्रतिनिधी डोळे झाकून बसलेले आहेत, मजा घेते जनतेची.
AC मध्ये बसून.